मुक्ताई कोण? वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने ऐश्वर्यवंत आहे. मूळ चार तत्व आप आपल्या ऐश्वर्य तेजाने जिथे प्रगट झाली आणि ज्यांनी पाया रचला, ज्ञानदेवे रचिला पाया जरी असलं तरी त्या पायाला हातभार सर्वाचा लागला. म्हणून निवृत्तीनाथ, निवृत्त अवस्थेपासून सुरुवात. ज्ञान ईश्वर आहे, ते ज्ञान सोपेपणाने तुम्हाला आम्हाला ग्रहण कसं करता येईल असा सोपान आहे. आणि सर्वाच्या शेवट आपापल्या प्रतिभेनी आपापल्या तेजानी प्रगट झालेली मुक्त अवस्था आहे. आणि ती मुक्त अवस्था कशी निर्माण झाली आणि ती केव्हा आहे? ओळीत शेवट आहे, दिसायला ठेंगणी ठुसकी आहे, सावळी परब्रह्म येते, लावण्य मनोहर आहे, परकर चोळी घातलेली आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे, कपाळाला कुंकू आणि बुक्का आहे आणि मुक्त प्रतितीने तीन भावांच्या अवतीभोवती वावरत आहे.